मिरज महापालिका कार्यालयात आगामी गणेशोत्सव, ईद-ए-मिलाद निमित्त शांतता कमिटीची बैठक. मिरज महापालिका कार्यालयात आगामी गणेशोत्सव, ईद-ए-मिलाद निमित्त शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या सभागृहात पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपायुक्त संजीव ओहळ, तहसीलदार अपर्णा मोरे व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
यावेळी पोलीस अधीक्षक यांनी चांगले सामाजिक उपक्रम राबवण्यात यावे, सामाजिक बांधिलकीची जपणूक करून गणेशोत्सव साजरा करावा, चांगला उपक्रम राबवण्यात राबवल्या जाणाऱ्या मंडळांना यावेळी बक्षीस देण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. सर्व गणेश मंडळांनी सीसीटीव्हीचा वापर करावा असं आवाहन करण्यात आलं आहे. डॉल्बीवर नियंत्रण नक्की असणार आहे. मिरजेत एक इतिहास आहे. चांगली शांततेत मिरवणूक काढून सर्वांचे लक्ष वेधून घेतात, तो अखंडित ठेवावा यासाठी प्रशासन आणि मंडळांनी सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. मिरजमध्ये गणेशोत्सव साजरा करताना प्रशासनाच्या सूचना पाळून गणेशोत्सव साजरा करण्याबाबत एकमत झालंय. त्याचबरोबर ईद-ए-मिलाद देखील चांगल्या वातावरणात साजरा करून सामाजिक ऐक्य राहील याची दक्षता घ्यावी असं आवाहन केलं आहे.
मिरजकरांना माझा नमस्ते. आज आपण या ठिकाणी आगामी गणेश उत्सव त्याचबरोबर ईद-ए-मिलाद या दोन्ही सणानिमित्त एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी त्याचबरोबर मुस्लिम बांधवही हजर होते. पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन यांच्याकडून सर्व गणेश मंडळांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. माझं सर्व मिरजकरांना हे आव्हान आहे की आपण प्रशासनाला सहकार्य करा. या ठिकाणी आपण स चांगले सामाजिक उपक्रम या सण उत्सवाच्या काळामध्ये राबवणे अपेक्षित आहे, जेणेकरून समाजाला एक चांगला आदर्श त्या ठिकाणी निर्माण होईल. त्याचबरोबर मी सगळ्यांना हेही सांगू इच्छितो की कुणीही सामाजिक माध्यमांवर चुकीच्या पोस्ट टाकून, आक्षेपार्ह पोस्ट टाकून कोणतंही जातीय तेढ निर्माण होणार नाही याची खबरदारी, काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे सण आता साजरे आपण करणार आहोत त्या दरम्यान आपण जातीय सलोखा राहील याच्यावरही भर देणं गरजेचं आहे. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाणी, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.